नमस्कार मित्रांनो, मी अशोक तेलंग तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे sankalp english academy. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत article मधील प्रकार the, दचा उपयोग कसा आणि कुठे करायचा आणि केव्हा करायचा. तर या सगळ्या गोष्टी मी चित्राच्या माध्यमातून अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही पुढे शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल माझं चॅनल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर चला तर पाहूयात आपला व्हिडिओ. दचा उपयोग जगातील एकमेव नामाच्या अगोदर केला जातो. उदाहरणामध्ये पाहूयात, the sun, the earth आणि the moon हे एकमेव नाम आहेत. दचा उपयोग जगातील प्रसिद्ध इमारतींच्या नावाच्या अगोदर केला जातो. प्रसिद्ध इमारती बघूयात, the Red Fort, the Taj Mahal. दुसरे काय आपण जगप्रसिद्ध इमारती पाहूयात. इथं तुम्हाला काही चित्रामध्ये दिसत आहेत, म्हणजे जगातली प्रसिद्ध इमारत असेल तर तिथं द. वाळवंटांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये आपण बघूयात the Sahara desert. त्यानंतर जहाजांच्या नावाच्या अगोदर द वापरतात. आपण काय उदाहरणं बघू, the Titanic आणि भारतीय जहाज आहे द सम्राट. त्यानंतर रेल्वे गाड्यांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये the Mahalakshmi express आणि the Sachkhand express. पर्वतांच्या नावाच्या अगोदरसुद्धा दचा उपयोग केला जातो. The Mount Everest, the Himalaya, बरेच माउंटेन्स वगैरे असतात ते. त्यानंतर वर्तमानपत्रांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द हे उपपद वापरतात. उदाहरणामध्ये the Lokmat, the News Express. महासागर समुद्रांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरले जाते, the Pacific ocean आणि the red C. नद्यांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये the Ganga river.
The Godavari. धर्मग्रंथांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. The Bible, the Gita, the Granth Sahib, the Quran. एकाच कुटुंबातील सर्व सदस्यांचा उल्लेख करायचा असल्यास द वापरतात. उदाहरणामध्ये the Nehrus, संपूर्ण सदस्य आले. The Telangs, पूर्ण कुटुंबातील सदस्य आले. त्यानंतर the Deshmukhs. त्यानंतर संगीत वाद्यांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. The drum. त्यानंतर the flute, the वीणा. एकाच देशातील सर्व लोकांचा उल्लेख होत असल्यास द वापरतात. The French, the Indian, the German, the American. त्यानंतर राजकीय पक्ष किंवा संघटना असतील त्यांच्या नावाच्या अगोदर द वापरतात. The Congress party किंवा the N C P, the B J P, the W H O, the ISRO. दिशांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये the east, the west, the south, the north. क्रमवाचक संख्येच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये the first, the second, the third. ऐतिहासिक घटनांच्या अगोदर द वापरतात. त्यामध्ये the Swadeshi movement, the Quit India movement किंवा the battle of Panipat. शैक्षणिक संस्थांच्या नावांच्या अगोदर द वापरतात. The innovation institute आणि द रयत शिक्षण संस्था. बँकांच्या नावाच्या अगोदरसुद्धा द वापरतात. उदाहरणामध्ये the State Bank of India, the Union Bank आणि the I C I C I Bank. Superlative डिग्रीमध्ये सुद्धा विशेषणाच्या अगोदर द वापरतात. उदाहरणामध्ये the highest, the biggest, the most powerful. त्यानंतर विशेषणाचा सामान्य नामासारखा उपयोग जेव्हा होतो तेव्हा इथं उदाहरण दिलेत दचा उपयोग आणि त्यानंतर उच्चपद किंवा डिग्रीच्या नावाच्या अगोदरसुद्धा उपयोग होतो. The Prime Minister of India, the President of America. Thanks for watching. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.